सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज PM किसानचे 2000 रुपये या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर आज 18 जून आजच्या सकाळच्या ठळक बातम्या. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात याचे जे काही 2000 रुपये PM किसानचे ते आज जमा होणार आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे हप्ते मिळत असते तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आज SMS आलेलाच आहे. त्यानंतर जर तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुमचा लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या सातबाऱ्याचा असेल किंवा बँक पासबुकचा असेल तर असे जे काही सर्व प्रॉब्लेमबद्दल एक सविस्तर व्हिडिओज मी अपलोड केलेला आहे. तर त्याची चुकी दुरुस्ती करून तुम्हालासुद्धा PM आणि नमोचे हप्ते इथं तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर माननीय प्रधानमंत्री जे काही 18/6/2024 रोजी सायंकाळी जे काही 5 वाजता जे आहे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचा जो काही 17वा हप्ता आहे PM किसानचा ते तुमच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर इथं जे काही सर्वांना सर्व शेतकरी बांधवांना SMS आलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांना SMS आलेले नाही, तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर तुमची जर KYC ready असेल, त्यानंतर KYC झालेली असेल, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये PM किसानचा तुमचा जे काही 17वा हप्ता आहे म्हणजे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतर तुम्ही ऑफिशियल पेजवरती येऊनसुद्धा तुम्ही ते डेट जे आहे चेक करू शकता. तर 17 जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते आज जे होणार आहे 5 वाजता. तर आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही PM किसानचा हप्ता आहे तिथं जमा होणार आहे. तरीसुद्धा काही अडचण असेल, जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहेत. तर नवीन नोंदणी करून तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आजच नोंदणी करा. नोंदणी कशा प्रकारे करायची आहे सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर PM किसानचा हप्ता कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं तर तुम्हाला यावरती जे आहे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे टाकायचा आहे. जर रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर यावरती क्लिक करून तुम्ही आधारच्या थ्रू तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथं आधार नंबर किंवा मोबाईल नंबरच्या थ्रू काढू शकता. तर यावरती सुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.